येत्या तेवीस तारीखला आम्हा सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने या पंधरावड्यामध्ये हा पंधरावडा आम्ही शिवसैनिक एक उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि या हा उत्सव सामाजिक उपक्रम, आरोग्यविषयी उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, महिलांसाठी रोजगार निर्मितीसाठी आणि महिला एकत्रीकरण घेऊन काम करण्यासाठी त्यांच्यासाठी विविध ठिकाणी हळदी कुंकू, वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन या पंधरावड्यामध्ये या मालवण तालुक्यामध्ये घेण्यात येणार आहे.
आला गणेश आला.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हे आमचे दैवत आहे आणि या दैवताचा वाढदिवस सर्व शिवसैनिक, सर्व शिवप्रेमी मोठ्या उत्साहात या ठिकाणी या मालवण तालुक्यामध्ये साजरा करतील. प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा ही बाळासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी होणार आहे आणि याच ऊर्जेतून खरं तर बाळासाहेबांचा वाढदिवस हा आमचा ऊर्जास्थान आहे आणि या ऊर्जेच्या माध्यमातून पुढचा प्रवास हा तेजोमय करण्यासाठी सर्व शिवसैनिकांमध्ये आलेली मरगळ झटकून पुढच्या काळामध्ये बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन जे बाळासाहेबांनी काम दिलंय की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो कानमंत्र दिलाय, हा कानमंत्र घेऊन प्रत्येक गावागावात, प्रत्येक वाडीवाडीत जाऊन ते काम प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक शाखा प्रमुख, प्रत्येक उपशाखा प्रमुख, प्रत्येक बूथ प्रमुख आणि शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करतील. हेच ध्येय बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी साध्य करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा प्रवास हा त्याच ताकदीचा, तेच भगवं वातावरण आणि सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी जे बाळासाहेबांनी आम्हाला तत्व घालून दिली आहेत, भाईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय शिवसेना सचिव तथा माजी खासदार विनायकजी राऊत साहेब, सन्माननीय मतदारसंघाचे आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे नेते जीजी उपरकर यांच्यासुद्धा मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा मालवण तालुक्याची शिवसेना या उत्साह उत्सवाने त्याच ताकदीने कामाला लागणार आहे.